गंगापूर येथील न्यायालयामध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 14 दिवाणी, 3 फौजदारी अशा एकूण 17 प्रकरणे तडजोड होऊन निकाली काढण्यात आले. यामध्ये एकूण 10,41,859 रुपयांची रक्कम तडजोड वसुली करण्यात आली आहे.
गंगापूर येथील न्यायालयात आयोजित लोक अदालतीचे उद्घाटन गंगापूर येथील न्यायालयाचे दुसरे सह दिवाणी न्यायाधीश पॅनल प्रमुख अमोल इंगोले यांच्या हस्ते करण्यात आले. तिसरे सह दिवाणी न्यायाधीश सतीश वाघचौरे यांची पॅनल क्रमांक 2 म्हणून उपस्थिती होती. राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये 17 प्रकरणात तडजोड होऊन निकाली काढण्यात आले. यावेळी दुसरे सह दिवाणी न्यायाधीश अमोल इंगोले, तिसरे सह दिवाणी न्यायाधीश सतीश वाघचौरे, सहाय्यक अधीक्षक विजय बिरुटे, पॅनल पंच शाहरुख पठाण, वकील संघाचे सचिव advocate Vitthal Kale, advocate Datta Pankade, advocate Aftab Shaikh, Ganesh Khaire, Manoj Pawar Todkar, Amol Raskar, Anil Ingale, Balasaheb Mhaske, न्यायालयीन कर्मचारी किशोर तांदळे, अमोल जोगदंड, दिनेश राठोड, कैलास रासवे, शिपाई सतीश चौधरी, लक्ष्मीकांत गोखले, सिद्धेश्वर गीते, सतीश राठोड, सचिन घोडके, प्रवीण नलावडे, विनोद रावते आदींसह विधिज्ञ, न्यायालयीन कर्मचारी, पक्षकार उपस्थित होते. प्रास्ताविक गंगापूर वकील संघाचे सचिव विठ्ठल काळे यांनी केले. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.